माझे नाव संदीप कांडेकर, मी दिंडोरी हेडक्वार्टरमध्ये काम करतो आहे. आपण राजेंद्र भाऊ यांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे दिंडोरीमधील मोहाडी गावामध्ये. तर आपले ताबा व्हायटरमोन, ब्रिगेड सुडोमिलेस्टिन हे उत्पादन त्यांनी वापरले आहेत. तर त्यांचा अनुभव त्यांच्या शब्दात ऐकूया.
नमस्कार, माझं नाव राजेंद्र मौले. मी 12व्या त्या दिवशी ताबा आणि व्हायटरमोनचा स्प्रे दिला. त्याच्याने मला गडांची जी गोळी होणार होती ते गोळी झालेली नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित प्लॉट झाला. आणि ब्रिगेड वगैरे आम्ही बुडा धुण्यासाठी वापरतो.
पुढे मिलीबगसाठी पण वापरतो तुम्ही, म्हणजे शेवटपर्यंत तुम्ही वापरता रेसिड्यू फ्री असल्यामुळे शेवटपर्यंत.
मिलीबगसाठी, हां, मिलीबगसाठी. हो, रेसिड्यू फ्री ब्रिगेड ते पण वापरतो.
आणि सुडोमिलेस्टिन
बॅसिलस बॅक्टेरिया आहे त्याच्यात मिलिस्टिनमध्ये, त्या पण स्प्रेमध्ये वापरतो आम्ही.
हां,
त्याच्यामुळे डावणीसाठी चांगलं आहे.
डावणी, बोरी आणि कोज याच्यावरती तुम्हाला चांगलं रिझल्ट आलेले.
हो, चांगला रिझल्ट भेट. हो,
तरी तुम्ही इतर शेतकऱ्यांना या प्रॉडक्टविषयी कसं सांगू शकता?
हां, नाही, चांगले कंपनी स्टँडर्ड आहे. प्रॉडक्ट पण चांगले, रिझल्ट आहे प्रॉडक्टचे महत्त्वाचे. आणि रेसिड्यू फ्री एक सगळ्यांसाठी चांगलंच आहे.
बरं, आणि तुम्हाला ताबा आणि व्हायटरमोन इथं अवेलेबल नसताना तुम्ही कसं?
हो, आम्ही इथं बऱ्याच दुकानात चौकशी केली, मी भेटलं नाही. शेवटी दिंडोरीला जाऊन मी आणलं ते ताबा आणि व्हायटरमोन.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद.